पालकमंत्री मोठ्या प्रमाणात निधी देत आहेत. आणि आज समोर आपण पाहिलं असेल की काल परवा त्यांचा प्रचाराचा नारळ फुटला. त्या प्रचाराच्या नारळ फुटल्यानंतर काही त्या ठिकाणी नेत्यांच्या सभा झाल्या. त्या सभेमध्ये त्यांनी काय सांगितलं? एक तर विकासाचा मुद्दा सांगितला का? त्यांनी आजपर्यंत काय केलं सांगितलं का? आपण पाहिलं असेल, आज आम्ही या ठिकाणी दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपल्या वचननाम्याचं, जाहीरनाम्याचं या ठिकाणी प्रसिद्धीकरण केलेलं आहे. यामध्ये आम्ही सांगितलं आहे, या शहरामध्ये भविष्यात आम्ही काय करणार आहे. या शहरामध्ये भविष्यात अंडरग्राऊंड ड्रेनेज आम्ही करणार आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज केल्यानंतर आपल्याला घरामध्ये शौचालयाची टाकी सुद्धा आवश्यकता असणार नाही. डायरेक्ट आपण त्याला पाईप जोडल्यानंतर आपलं शौचालय सुद्धा सुविधा होणार आहे. यानंतर आपण काय करणार आहोत? या शहराची आज हद्द एकदम छोटे, ते हद्दवाढ करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर आपण करणार आहे, या शहरामध्ये सुसज्ज असं क्रीडा संकुल करणार आहे. त्यानंतर असे अनेक कामं, शहराला रोज 24 तास पिण्याचं पाणी देणार आहे. असे अनेक कामं या शहरासाठी आपण जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेले आहेत. आणि आपण दादांनी जो निधी आणला ते तर कामं तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि आज प्रचाराचा नारळ त्या ज्यावेळी समोरच्या पार्टीचा फुटला त्यावेळी त्यांनी काय केलं? फक्त टीका आणि टीका. त्यांनी या शहरामध्ये त्यांनी मागं काय केलं सांगितलं नाही. या शहरासाठी भविष्यात काय करणार हे सांगितलं नाही. बर, करणार असेल तर कसं करणार आहे? आज सरकार नाही, फक्त त्यांचं एकच काम आहे, टीका करून लोकांना मत मागणं. आज आमच्यावरती आमदार साहेब टीका झाली, आम्हाला काय नवीन नाव पाडलं म्हण, चंगू मंगू पाडे ना का? पाडणारा माणूस कोण होता? बोलणारा त्या दिवशी ठिकाणी माणूस कोण होता? ज्या माणसाला दोन वेळा या पंढरपूर मंगळवेढ्यातील जनतेने नाकारले, कारण त्यांचं कर्तृत्व त्या पद्धतीचं आहे म्हणून नाकारले. आम्हाला जरी आज त्यांनी म्हणत असतील चंगू मंगू, परंतु आम्ही गेले 20 वर्ष झाले या शहरातील प्रत्येक नागरिकाच्या अडीअडचणी समजून घेतोय, म्हणून या भागातील लोकांनी आम्हाला निवडून दिले. तुमच्यासारखं त्या ठिकाणी नाकारलेलं नाही. त्यांनी काय सध्या काम आहे त्यांचं? Not reachable असणे. निवडणूक लागल्यावर फक्त स्टेजवर येणे, टीका टिप्पणी करणे, मोठ्या मोठ्या आवाजात बोलणे, एवढंच काम त्या व्यक्तीचं आहे. आणि आज आपण पाहिलं असेल, मोबाईलवरती व्हॉट्सअपवरती फिरते की ह्या चंगू मंगू काय धंदे करतोय, सॉरी, ह्या जो not reachable जो माणूस आहे बंटी बबली, आज काय धंदे करतोय, व्हॉट्सअपवरती फिरतोय बघा.
नदीच्या कड्याला बसून पत्त्याचा डाव खेळतोय. आज आपण पाहिलं असेल, कोरोनासारखं महाभयंकर संकट आपल्यावरती आलं होतं, त्यावेळी कोण मदतीला आलो होतो? आदरणीय समाधान दादा असतील, यांनी आपल्या भागातील प्रत्येकाला त्या ठिकाणी बेड उपलब्ध करून दिला, रेमडेसिवीर इंजेक्शन दिलं, कारखान्याच्या माध्यमातून किराणा साहित्य दिलं. आज आम्ही सर्व मंडळी, गौरवदादा असतील, चंकी मेंबर असतील, सोमनाथ अध्यक्ष असतील, आम्ही सुद्धा त्या ठिकाणी या शहरातील 1200 कुटुंबाला एक महिना पुरेल एवढं अन्नधान्य आपल्या सर्वांच्या वतीने या शहरातील गोरगरीब जनतेला दिलं. आपण काय केलं? प्रत्येकाला त्या ठिकाणी बेड उपलब्ध व्हावा म्हणून आम्ही क्वारंटाईन सेंटर केलं, दवाखाना त्या ठिकाणी उघडला. या भागातील प्रत्येकाला त्या ठिकाणी आधार देण्याचं काम या सर्व मंडळींनी केलं. वेळ प्रसंगी त्या ठिकाणी घरातला माणूस सुद्धा सोबत राहत नव्हता, परंतु ज्यावेळी कोणाच्या घरातलं मृत्युमुखी पडलं त्यावेळी त्यांच्या सोबत जाऊन आम्ही प्रेत उचलून अंत्यविधी सुद्धा करण्याचं काम या शहरामध्ये केलं. त्यावेळी ही समोरची माणसं नदीच्या कडेला पत्ते खेळत होती. म्हणून बंधूंनो, आज आपण विचार करा की आपल्या अडचणीच्या काळामध्ये कोण आपल्या पाठीशी उभा राहते आणि निवडणूक लागल्यावर फक्त स्टेजवर येऊन भाषण कोण करते, ही विचार करून या ठिकाणी मतदान करण्याची वेळ आहे. आपण आज पाहिलं असेल, आज एका बाजूला आपल्या सर्वांचे नेते 20 वर्ष ज्यांनी या मंगळवेढा शहर व तालुक्यावर काम केलं, त्यांनी वारंवार आपल्या भाषणामध्ये सांगितलं की समाज मी 20 वर्षात जेवढं काम केलं नाही तेवढं समाधान दादांनी 3 वर्षात काम केलं. आज जर तुम्ही जर सांगत असाल, कबुली देत असाल, 20 वर्षात मला जे जमलं नाही समाधान दादांनी केलं, मग कशासाठी निवडणूक लावली? आज पॅनलची जोडवाजोड तुम्ही कशासाठी केली? बिनशर्त समाधानाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण ही निवडणूक बिनविरोध करायला पाहिजे होती, परंतु खोड्या केल्याशिवाय जमत नाही. आपण पाहिलेलं आहे, माणसात माणूस ठेवायचा नाही, हे त्यांचा धंदाच आहे. आपल्याला काय जास्त बोलाय नाही त्यांना, ज्येष्ठ आहेत, वडीलधारी माणसं आहेत, परंतु आज ते काम चालू आहे त्यांचं, फक्त विरोधासाठी विरोध म्हणून आज या ठिकाणी त्यांनी ही निवडणूक लावलेली आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं असेल, समोरचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, आज त्यांच्या पाठीशी उभे असणारे त्या ठिकाणी माणसं बघा. आज ढोबळे सरांनी आत्ताच सांगितलं, 20 वर्षात मला जे जमलं ते दादांनी केलं. त्यानंतर आत्ता सांगितले मी भगीरथ भालके त्यांनी काय काम केलं?
नानाचं एवढं उत्तुंग कर्तृत्व असताना त्या नानाच्या कर्तृत्वावर पाणी करण्याचं काम त्यांनी केलं. फक्त आणि फक्त नदीच्या काठाला बसून डाव खेळण्याचं काम चालू आहे. आणि आज जे उमेदवार आहेत त्यांचे पती, त्यांनी गेल्या 20 वर्षात या तालुक्यामध्ये आणि या शहरामध्ये काय काम केलं आपल्या सर्वांना माहित आहे. आज साधी ते छोटी ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे. आज या ग्रामपंचायत ताब्यात असताना फक्त आणि फक्त लोकांची कामं अडवण्याचं काम सुरू आहे. आज आमदार साहेबांनी सद्गुरूच्या बैठकीकडे जाण्याचा रस्ता मंजूर केलेला होता. फक्त जाणून बुजून आडवा आणण्याचं काम करून बैठकीकडे जाणाऱ्या रस्त्याचा ठराव दिला नाही. आणि आज 3 महिने झाले, जर पैसे मंजूर असताना जर काम चालू होत नसेल तर आमदार साहेबांनी पण ते काय साधा वस्ताद नाही. काल अधिकाऱ्यांना आज एका भाषेत आमदार साहेबांनी सांगितलं, जर सद्गुरूच्या बैठकीकडे जाणारा रस्ता जर ग्रामपंचायत अडवत असेल, राजकारणासाठी जर कोण अडवत असेल तर मी सोडणार नाही. अधिकाऱ्याला सांगितलं, ताबडतोब मला ठराव करून पाहिजे. ठराव करून पाहिजे म्हणल्यानंतर काल रात्री ठराव करून त्यांनी त्या ठिकाणी दिला आणि 2 ते 4 दिवसात आमदार साहेबांनी सांगितलं, मला रस्त्याचं काम चालू झालं पाहिजे. एकीकडे सद्गुरूच्या नावाखाली आज तुम्ही मत मागत फिरताय आणि एकीकडे त्या बाजूला जाणारा रस्ता अडवताय. कुठली लोकशाही आहे, कुठलं राजकारण आहे? आज एका बाजूला आपण पाहिलं असेल, आज बाळूमामाचे भक्त आपल्या मंगळवेढामध्ये आहेत. विजापूर रोडला बाळूमामाचं आज स्थानक त्या ठिकाणी झालेलं होतं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी जमिनी हडपण्याचा आपला धंदा आहे म्हणून आपण काय केलं, बाळूमामाचं मंदिर पाडलं बामांनाच्या शेतातील आणि ती जागा आज आपण ताब्यात घेतली. कशासाठी चालले? फक्त स्वार्थासाठी चालले. आपण पाहिलं असेल आज मार्केट कमिटीच्या गाळ्यामध्ये काय चालले. आदरणीय समाधान दादा असतील, आम्ही सर्वांनी या शहरामध्ये आजपर्यंत आम्ही स्वतः कधीच एक साधी जागा धरली नाही 20 वर्षात, एक खोको कधी टाकले नाही. परंतु आज ग्रामपंचायतीमध्ये काय चाललंय, खोको टाका, मार्केट कमिटीमध्ये गाळा टाका, पावती 500 रुपयाची, भाडं 2000 3000, पैसे जात आहेत कुठं? आज आपल्याला विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज मार्केट कमिटीमध्ये डिपॉझिट वाढवून मागितलं, त्या लोकांना डिपॉझिट नाही दिलं म्हणून आज तुम्ही त्यांच्या गाळ्याला कुलप लावली आणि त्यांचे संसार रस्त्यावरती आणले. कृषी उद्योग संघात तीच धंदा, जी लोकांना गाळे दिले होते तिथं पण तेच केलं, लोकांचं डिपॉझिट बुडवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून बंधूंना आज पाहिलं असेल, खरेदी विक्री संघासारखा मोठा पेट्रोल पंप आहे, आज लाखो रुपयाची उलाढाल होते. पेट्रोल पंप मोठ्या प्रमाणात चालतोय, परंतु पेट्रोल पंप आज अखेर तोट्यात दाखवला जातोय. नफा कुठे जातोय?
मार्केट कमिटी एक एवढी मोठी आहे. आज मोठ्या प्रमाणात मार्केट कमिटी असताना आज मार्केट कमिटी तोट्यात चालू जाते. कृषी उद्योग संघाची आज आप्पा तुमच्या काळामध्ये एक जमीन होती, त्याचं लिलाव निघायचं, जाहीर लिलाव निघायचे आणि त्यातून उत्पन्न यायचं. आज कित्येक दिवस झालं कृषी उद्योग संघाच्या ढवणचा लिलाव नाही. आज जमिनीचं उत्पन्न कोण घेते? अशा अनेक संस्था आहेत. दाबाजी पतसंस्थेची काय अवस्था आहे? वसुली केली जाते पण ठेवीदाराला त्या ठिकाणी नाही, डिपॉझिट परत दिले जात नाही. मग एका बाजूला असं कारभार आपल्या ताब्यातल्या संस्थेचा करताय. ग्रामपंचायत मधल्या लोकांची तर घुसमट होते. आमदार साहेबांच्या सारखे माग आहेत लोक. तुम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी त्या ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेत करा. बांधकाम परवानगीला पैसे मागितले जात आहेत, वापर परवान्याला पैसे मागितले जात आहेत. परवा तर एका डॉक्टरनी सांगितलं, आमचा एवढा मोठा दवाखाना बांधला, 15 डॉक्टरनी म्हणून या शहरासाठी दवाखाना बांधला, त्यांना सुद्धा वापर परवान्यासाठी 5-5 लाख रुपयाची मागणी केली. म्हणजे आज अशा पद्धतीने जर तुम्ही संस्था चालवत असाल तर उद्या येणाऱ्या नगरपालिकेमध्ये आपण काय करचाल? संस्थेवरली मारवाडी साहेब असतील यांचं नाव पुसलं, मग उद्या काय होईल आपल्या नगरपालिकेमध्ये? आपण विचार करून मतदान करण्याची वेळ आहे. एका बाजूला समाधान दादांचे नेतृत्व आहे, जे या शहराला या तालुक्याला विकासाच्या उंचीवरती नेऊन ठेवणार आहे. समाधानाचा शब्द या सरकारमध्ये अंतिम आहे. या शहराला काय पाहिजे असेल तो निधी मिळतोय. कालच आम्ही उन्हाळे वस्तीवरती गेलो होतो, तिथल्या लोकांनी समस्या मांडल्या. दादांना सांगितलं.